अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की गुरुवारच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष पूजा कशी करावी, स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक कसा करावा, स्वामी समर्थ महाराजांना कोणते पदार्थ आवडतात, कोणती फुले आवडतात आणि जे नवीन स्वामी भक्त असतील त्यांना माहिती नाही की स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. जेव्हा मी स्वामी समर्थ महाराजांची नवीन नवीन सेवा करायला सुरुवात केली होती तेव्हा मलाही माहीत नव्हतं की स्वामी समर्थ महाराजांची नक्की कुठली सेवा करायला हवी, कुठली नित्यसेवा करायला हवी, नित्यसेवा करण्यासाठी आपल्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे आणि कुठल्या कुठल्या सेवा आपण दर गुरुवारी केल्या पाहिजे, आपल्या दररोज नित्यसेवा जी देवांची दररोजची नित्यपूजा आहे ती कशी करावी, देवांना स्नान कसं घालावं, फुले कशी वाहावीत, नैवेद्य कसा दाखवावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
देवांच्या पूजेसाठी लागणारी जी पात्र असतात, भांडी असतात, ताम्हण असतं, देवाचं जे पाणी भरण्याचं पात्र असतं ते तुम्ही स्वच्छ करून घ्या. तुम्ही आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा ते चांगलं घासून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी ही सर्व भांडी आज घासलेली आहेत. कुठलीही पूजा करताना, पारायण करताना सर्वात आधी आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. तर तुम्ही देवपूजा सुरू करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला देवपूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुमची जी कालची देवपूजा तुम्ही केली होती तेव्हा तुम्ही जे काही फुलं, पत्री जे काही अर्पण केलं होतं देवांना ते सर्व तुम्हाला एका ताम्हणामध्ये, एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्वात आधी तुम्ही सर्व हे जे निर्माल्य आहे ती एकदा काढून घ्या. या फुलांचा तुम्ही धूप बनवण्यासाठी उपयोग करू शकता किंवा मग तुम्ही खत म्हणूनही हे फुलं तुमच्या शेतामध्ये टाकू शकता आणि अगदीच तुम्हाला काहीच जमत नसेल तर तुम्ही हे निर्माल्य म्हणून ते कुठेही तुम्ही टाकू शकता, जिथे कुठे तुम्ही निर्माल्य टाकत असाल. फुले काढून झाल्यानंतर आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. आता हे स्नान घालण्यासाठी बऱ्याचशा ठिकाणी काय केलं जातं की एका पात्रात पाणी घेतात, एक मूर्ती बुडवतात, परत त्याच पाण्यात दुसरी मूर्ती बुडवतात. एका मूर्तीला त्या पाण्यामध्ये बुडवलं की ते पाणी उष्ट होतं आणि परत त्या दुसऱ्या मूर्तीला आपण त्या पाण्यामध्ये बुडवलं तर त्याचा आपल्याला दोष लागतो. त्यामुळे देवांना स्नान करण्यासाठी तुम्ही एक ताम्हण घ्या, तुमच्या डाव्या हातामध्ये देवाची मूर्ती धरा आणि उजव्या हाताने तुम्ही त्या मूर्तीवरती पाण्याचा जलाभिषेक करून स्वच्छ ती देवांना स्नान घालून घेऊ शकता. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की जी देवाची मूर्ती आहे ती तुम्हाला हातात पकडूनच अभिषेक करायचा आहे पाण्याचा, म्हणजे स्नान घालून घ्यायचा आहे. खाली ताम्हणामध्ये ती मूर्ती ठेवायची नाहीये.
आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व देवांना तुम्ही एक एक करून सर्व देवांना थोडं थोडं पाणी टाकून स्नान घालून घ्यायचं आहे. तुम्ही देवांसाठी एक छोटासा नॅपकिन करून घ्या आणि स्नान घातलं की त्या नॅपकिनवरती सर्व देव ठेवा. यामुळे काय होतं की मूर्तीवरचा किंवा जे टाक असतात त्याच्यावरचं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते त्या नॅपकिनमध्ये मुरलं जातं आणि त्या नॅपकिनने स्वच्छ देव आपण पुसून ठेवू शकतो. म्हणजे काय होतं की पाण्याचे जे डाग असतात ते त्या मूर्तींवरती, त्या फोटोंवरती पडत नाहीत. त्याचप्रमाणे एक स्वच्छ वस्त्र घेऊन तुम्ही जे फोटो आहेत तुमच्याकडे ते तुम्ही पुसू शकता. एक वस्त्र घेतलं की त्याचा एक कोपरा घ्यायचा, एक पूर्ण फोटो पुसायचा, दुसरा कोपरा घ्यायचा, दुसरा फोटो पुसायचा, अशा पद्धतीने. अशा प्रकारे स्नान करून तुम्ही देवांना एका नॅपकिनवर ठेवा आणि ते थोडे थोडे सुकले किंवा मग ते स्वच्छ पुसून मग तुम्हाला ते देव परत ठेवायचे आहेत. गुरुवारच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे हेही आपण पुढे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांना झेंडूची फुले असतील, गुलछडीची फुले असतील, मोगऱ्याची फुले, चाफा, सोनचाफा, गुलाबाची फुले, ही अशी जी फुले आहेत ना ती महाराजांना खूप प्रिय आहेत. तुमच्याकडे जे कोणतं फुल असेल ते तुम्ही महाराजांना अर्पण करू शकता. अगदीच तुमच्याकडे यातील कुठलंच फुल नसेल, अगदी वेगळं फुल असेल तरीही ठीक आहे, अर्पण केलं तरीही काही हरकत नाही, कारण महाराज हे श्रद्धेचे भुकेले आहेत, तुमच्या फुलांचे भुकेलेले नाही आहेत ते. तर अशा प्रकारे या ठिकाणी आता वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि एक एक करून सर्व देव आपल्याला या वस्त्रावरती ठेवून घ्यायचे आहेत. मग नंतर आपण सर्व देवांना फुले अर्पण करून घेऊयात. देवांना आपल्याला अशा पात्रामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. हे सर्व देवांसाठी तुम्ही एक छोटा तांब्याभर पाणी ठेवू शकता. असं पात्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एका पेल्यामध्ये ठेवा आणि वरती झाकण ठेवा. तर अशा प्रकारे माझ्याकडे हे छोटासा तांब्या आहे जो देवांना मी याच्यामध्ये दररोज पाणी भरून ठेवते. आणि हा जो तांब्या आहे हाही तुम्ही आठवड्यातून 15 दिवसातून एकदा क्लीन करा. बघा, क्लीन केल्यानंतर तो किती छान दिसतो, कारण तांब्याचं पात्र हे लगेचच काळं पडलं जातं. तर अशा प्रकारे देवांना तुम्हाला दररोज या पात्रामध्ये नवीन पाणी ठेवायचं आहे आणि कालचं जे पाणी त्याच्यामध्ये असतं ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील सगळी नकारात्मक शक्ती निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. सर्व देवांना फुले वाहून झाल्यानंतर तुम्हाला सर्व देवांना गंध लावून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, ज्यांना गुलाल लागतो त्या देवांना तुम्ही गुलाल लावा, अष्टगंध अशा प्रकारे. आणि त्यानंतर अक्षताही तुम्हाला थोड्या थोड्या करून सगळ्या देवांना वाहायच्या आहेत. आपण दीप तर प्रज्वलित केला आहे, तुम्ही अगरबत्ती, धूप लावा आणि सर्व देवांना तुम्ही ओवाळा. तुम्हाला सर्व देवांना चांगल्या पद्धतीने ही जी अगरबत्ती आहे ती ओवाळून घ्यायची आहे. आता आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा गुरुवारच्या निमित्ताने अभिषेक कसा करायचा आहे हे जाणून घेऊया.
महाराजांचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही ताम्हणामध्ये महाराजांची मूर्ती घ्या. सर्वात आधी तुम्ही त्याच्यावरती पाण्याने स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत तुम्हाला या गोष्टींचा अभिषेक करायचा आहे. या ठिकाणी मी आधी पाणी घालून घेतलं, नंतर दूध घातलं, नंतर साखर घातली, नंतर पाणी आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याचा अभिषेक केला आणि त्याच्यानंतर मध, अशा 5 गोष्टींचा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही एकत्र पंचामृत बनवून त्यानेही अभिषेक करू शकता किंवा तुमच्या मर्जीने तुम्ही कुठल्याही गोष्टी अभिषेक करण्यासाठी वापरू शकता. तुम्ही केसर वापरू शकता किंवा तुम्ही इतर कुठल्याही गोष्टी ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहे त्या तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला महाराजांचा महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर महाराजांच्या मूर्तीला पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वच्छ वस्त्र एक महाराजांसाठी ठेवा, त्याने तुम्ही महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही अशी ताम्हणामध्ये छानशी फुलं ठेवली, महाराजांना तुळशीपत्र आवडतं ते तुम्ही महाराजांच्या समोर ठेवलं, धूपदीप अगरबत्ती लावली तर तो अभिषेक करताना आपल्या मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि महाराजांनाही तितकंच प्रसन्न वाटत असेल. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि मूर्ती तुम्हाला महाराजांच्या जागेवरती ती स्थापन करायची आहे. महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही दर गुरुवारी का होईना पण महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. तुम्ही एक छोटीशी बॉटल हिना अत्तरची आणून ठेवा महाराजांच्या पूजेसाठी. भले तुम्ही दररोज नका लावू पण तुम्ही गुरुवारी जरी लावलत ना तरीही महाराजांना ते खूप आवडतं, महाराज त्याने प्रसन्न होतात, कारण महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. अत्तर लावल्यानंतर तुम्ही महाराजांना अष्टगंध लावून घ्या. त्यानंतर महाराजांना फुले वाहा, महाराजांना अक्षता वाहा. तुळशीपत्र महाराजांना अतिशय प्रिय आहे, तुम्ही तुळशीची पानं महाराजांना तुम्ही वाहा. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही महाराजांची पूजा केली तरी महाराज प्रसन्न होतात. पूजा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. चला आता आपण आरती करूयात. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरणालो तुमच्या चरणांसी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमूड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जन मुर्जन ध्याती भावे तो पाया. तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोय. चरण प्रसाद मोठा मझे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणावे गय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात की जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं खूप गरजेचं आहे. त्यांचा आशीर्वाद असेल तर जीवनात कुठलीच गोष्ट अशक्य नाही आहे. त्याचप्रमाणे जसं आपले आपले गुरुस्वामी आहेत, आपण त्यांना मानतो, आपली इष्टदेवतेची पूजा करतो, त्यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवता कुलदेवीचीही सेवा करायची आहे. तर या ठिकाणी मी आता कुलदेवीची आरती करणार आहे. चला आपण आरती करून घेऊया. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे निज सिलवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय आई जगदंबे. आता जे नवीन स्वामी भक्त आहेत किंवा जे नवीन स्वामी सेवेत आले त्यांना स्वामींची नित्यसेवा काय करायची आहे हे माहीत नाहीये. तर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तुमच्याकडे जपमाळ असेल तर त्या जपमाळेने तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे त्या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. 11 वेळी तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील तुम्हाला दररोज 3 अध्याय पठण करायचे आहेत. अशा प्रकारे ही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा आहे. अगदीच तुमच्याकडे कमी वेळ आहे पण नित्यसेवा तर तुम्हाला करायची आहे, तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतमधील 3 अध्याय, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा, पण मनापासून आणि श्रद्धेने करा. एक वेळेला तारक मंत्र म्हणा. ही स्वामी महाराजांची नित्यसेवा आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवेचं पुस्तक श्री स्वामी चरित्र सारामृत हे तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा आध्यात्मिक शॉपमध्येही मिळून जाईल. ते तुम्ही घेऊन या आणि अशा प्रकारे तुम्ही स्वामींची नित्यसेवा करायला सुरुवात करा. याच्यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. दररोज 3-3 असं साप्ताहिक तुमचं एक पारायण पूर्ण होतं. कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही किती पारायणं करायचे आहेत हे सर्व या आपल्याला या पुस्तकामध्ये सर्व काही आपल्याला नमूद केलेलं आहे, तेही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारची सेवा करायची आहे आणि अगदीच तुम्हाला दररोज शक्यच नसेल 3-3 अध्याय वाचणं, तर दर गुरुवारी वेळ काढून तुम्ही या पूर्ण पोथीचं पारायण करायचं आहे. ही पोथी अगदी छोटीशी आहे आणि याचं पारायण करायला तुम्हाला 1 ते 1.5 तास खूप होतो. या 1.5 तासामध्येच तुमचं या ग्रंथाचं पारायण होतं. जरी तुम्हाला दररोज 3 अध्याय वाचणं शक्य नसेल तर दर गुरुवारी तुम्ही पूर्ण हा ग्रंथ पारायण करायचा आहे. पण असं म्हणतात की दररोज 3-3 अध्याय वाचतो तर त्यातील जो पहिला अध्याय असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी असतो, दुसरा अध्याय आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भूतकाळासाठी असतो. तर त्यामुळे दररोज श्री स्वामी चरित्र सारामृतचे 3-3 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. हे जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे हे जे विष्णू बळवंत थोरात यांनी आपल्यासाठी, आपल्या स्वामी भक्तांसाठी त्यांनी हे लिखित केलेलं आहे महाराजांच्या आशीर्वादाने. तर तुम्हाला हा ग्रंथ अगदी साधा सोपा वाटत असेल, पण हा अमृतासमान ग्रंथ आहे जो महाराजांना अतिशय प्रिय ग्रंथ आहे आणि अगदी छोटासा ग्रंथ आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा दररोज करायलाच हवी. याच्यासारखी प्रभावी सेवा कुठलीच नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांना कांदा भजी झालं, पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, कटाची आमटी झाली, बेसनचे लाडू झाले किंवा वांग्याची भाजी झाली, भात आमटी झाली, भात दूध झालं, केसरचं दूध झालं, अशा अनेक पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना आवडतो. तुम्ही यातला कुठलाही पदार्थांचा नैवेद्य दर गुरुवारी का होईना पण महाराजांना दाखवू शकता. तुळशीपत्र महाराजांना अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही अर्पण करू शकता. सर्वात महत्त्वाचं, स्वामी सेवेबरोबरच आपल्याला आपल्या कुलदेवीचीही सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा करण्यासाठी तुम्ही श्री कुलदेवीचा एक माळ जप करू शकता. आता जसं की आमची कुलदेवी तुळजाभवानी माता आहे, तर ओम तुळजाभवानी देवे नमः अशा प्रकारे मी एक माळ दररोज कुलदेवीचा जप करते. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे दररोज 3-3 अध्याय पठण करू शकता, देवीची आरती करू शकता. आणि यासोबतच तुम्ही अजूनही आणखीन कुठल्या, फक्त ही मी तुम्हाला फक्त स्वामी सेवा सांगितली, पण यासोबतच मी आणखीनही भरपूर सेवा करत असते. पण ही स्वामी सेवा कशी करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं होतं, तर ते मी तुम्हाला सांगत आहे.
देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला दररोज देवांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सकाळ संध्याकाळ आपण जे जेवण करतो त्याचाही नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका.
तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून सर्व माहिती घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.